चिकलठाणा विमानतळावर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे आणि बंदोबस्तावर असलेल्या महिला पोलीस कर्मचारी यांच्यात बाचाबाची झाल्याची घटना समोर आली आहे. आदिती तटकरे यांच्यासोबत असलेल्या कर्मचाऱ्याने महिला पोलीस कर्मचाऱ्यांना अपशब्द वापरल्याच्या कारणावरून ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. यावेळी कर्मचाऱ्याला बोलताच तटकरे यांनी महिला कर्मचाऱ्यांना धारेवर धरलं होतं.
लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमाप्रसंगी मुख्यमंत्र्यांसोबत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची देखील उपस्थिती होती. मात्र चिकलठाणा विमानतळ येथे दाखल होताच महिला पोलीस कर्मचारी आणि आदिती तटकरे यांच्यामध्ये बाचाबाची झाल्याचं समोर आलंय. याबाबतचा व्हिडिओ देखील आता सर्वत्र व्हायरल होतोय. मंत्री आदिती तटकरे यांच्यासोबत असलेल्या कर्मचाऱ्यांनी महिला पोलीस कर्मचाऱ्याला अपशब्द वापरल्यामुळे हा गदारोळ झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. यावेळी पोलीस अधिकारी, कर्मचारी यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी मध्यस्थी करत हा वाद मिटवलाय. मात्र या प्रकरणी मंत्री आदिती तटकरे यांच्यासोबत असलेल्या कर्मचाऱ्यांविरोधात महिला पोलीस कर्मचारी पोलीस ठाण्यात तक्रार देणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.